धर्माचे रक्षण करण्यासाठी अध्यात्म व विज्ञानाची जोड असणे आवश्यक आहे, कारण अध्यात्म व धर्म या दोन गोष्टींवर पर्यावरण व विज्ञान निर्भय आहे. विज्ञान कुठेतरी थांबणार आहे, मात्र धर्म कधीही थांबत नाही. त्यामुळे अध्यात्मातून राष्ट्र निर्मिती होणार असल्याचे मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक mohanji bhagwat यांनी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज संस्थान Karanja Lad येथे व्यक्त केले.
काहीही विरोध नाही. जेव्हा आपण धर्म म्हणतो तेव्हा सामान्य बुद्धीने आपण त्याचा अर्थ पूजा असा करतो किंवा अध्यात्म असा करतो, परंतु धर्म हा वेगळा पुरुषार्थ आहे. पूजा, उपासना, साधना आणि त्यातून परमेश्वराचा साक्षात्कार, स्वतःच उन्नयन, याला आपण म्हणतो मोक्ष. विज्ञानाचा संबंध अर्थ आणि काम या दोन पुरुषार्थांशी आहे. म्हणजे आपण मनुष्य आहोत, आपल्या गरजा असतात, आपल्याला इच्छा असतात, त्या पूर्ण व्हाव्यात असं आपल्याला सगळ्यांना वाटतं. याला आणि त्याच्यासाठी प्रयत्न करणं हा प्रत्येक जीवाचा अधिकार आहे, कर्तव्यही आहे. आपल्याला.
श्री गुरु महाराजांच्या सातशे तेवीसव्या जन्मोत्सवानिमित्ताने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक mohanji bhagwat कारंजा येथील श्री गुरु मंदिर संस्थान येथे आले होते. यावेळी सर्वप्रथम mohanji bhagwat यांचे सुवासिनींच्या हस्ते अक्षवण करण्यात आले. त्यांनी श्री गुरु महाराजांचे दर्शन घेतले. विज्ञान आणि धर्म या विज्ञानावर ते मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी सर्वप्रथम mohanji bhagwat यांच्या श्री गुरु मंदिर संस्थानच्या वतीने शाल, श्रीफळ व गुरु महाराजांची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थानचे सर्व विश्वस्त मंडळ उपस्थित होते. झेड प्लस सिक्युरिटी असल्यामुळे श्री गुरु मंदिर संस्थान परिसरात कारंजा पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. तसेच शहरातील शाळांना सुद्धा सुट्टी देण्यात आली होती. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.